लेकरं हुशार दिसतायत बरं. एक प्रश्न विचारतो, पटकन उत्तर द्यायचं. मांजराला इंग्रजीत काय म्हणतात? वा वा वा, पोरांपेक्षा पोरी हुशार आहेत बघा, पटकन सांगितलं. आता पोरं सांगू नका, पोरींना सांगू द्या, हुशार आहेत त्या. आता सांगा बरं, बोक्याला काय म्हणतात? उद्या काला झाल्यावर सांगा. तुमचं तुमचा दोष नाही, इंग्रजीत बोक्याला शब्दच नाही. महाराज, मी डॅम्बिस शब्द जेव्हा वाचला तेव्हा मला वाटलं होतं डॅम्बिस हा बोक्यासाठी असावा, पण नंतर मला कळलं इंग्रजीमध्ये बोक्याला शब्द नाही. इंग्रजी फार अपूर्ण भाषा आहे महाराज, तिच्यात बऱ्याच उणीव आहेत. आणखी उणीव सांगतो तुम्हाला. तुला काय म्हणतात इंग्रजीत? तू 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 यू. हा बरोबर, यू. आता सांगा तुम्हीला काय म्हणतात? युच. काहीच नाही, युच म्हणतात, दुसरा शब्दच नाही. <laughs> बघा कसा घोटाळा आहे. आपण लहान लेकरांना काय म्हणतो? तू. मोठ्या माणसांना तुम्ही. इंग्रजीचं तसं नाही, लहानाला पण यू आणि मोठ्याला पण यू यू. <laughs> कुत्रेच आहेत ते, बोलवा. अपूर्ण भाषा आहे महाराज. खूप आहेत, खूप शब्द आहेत असे. फ्युचरची व्याख्या सांगा रे मला. फ्युचर, फ्युचर, फ्युचरची व्याख्या F U T U R E. Future म्हणजे भविष्य. आता नेचरची सांगा. बघा बरं घोटाळा. आता व्या स्पेलिंग जर तशीच आहे F U T U R E N U T U R E, तर फ्युचरचं न्यूटर व्हायला पाहिजे, पण शब्द काय होतो? इकडं फ्युचर होतो आणि इकडं नेचर होतो. असे शंभर शब्द काढू शकतो मी, पण मला कीर्तन करायचंय. विठाला जाऊ द्या, सोपं विचारतो. ए फॉर ॲपल, हुशार पोरं. बी फॉर, सी फॉर, चुकलात तुम्ही. A for apple, B for बडा ॲपल <laughs> आणि सी फॉर छोटा ॲपल. <laughs> जाऊ द्या त्यातला विनोद. ए फॉर ॲपल आणि झेड फॉर झेब्रा. बघा ती भाषा कशी आहे भाऊ. ए फॉर ॲपल म्हणजे सफरचंदापासून सुरू होते आणि झेब्रा म्हणजे माणसाला जनावर करून टाकते, तिला इंग्रजी म्हणायचं. फळापासून सुरू होते आणि जनावर करून टाकते ती इंग्रजी. अ अज्ञानापासून सुरू होते आणि ज्ञ ज्ञानेश्वरापर्यंत घेऊन जाते ती आपली माय मराठी. याचा अर्थ इंग्रजी शिकू नये या मताचा मी नाही. जगभाषा इंग्रजी आहे, अजून कायदा इंग्रजीतच आहे, आरोग्यशास्त्राचे ग्रंथ इंग्रजीतच आहेत, जगातलं सगळं ज्ञान इंग्रजीतच आहे. इंग्रजी अवश्य शिका, पण माय मराठीला सांभाळून इंग्रजी शिका. विठाला.
तो महिलांचा दोरीचा सांगत होतो मी. दगड कापते दोरी चिरा कापे पडिला काचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. प्रयत्न असेल तर विष तुम्हाला पचवता येतं. आता ओवी ऐका. विषकी आहारी पडे समुद्री पायवाट जोडे, एकी वाघ ब्रह्म थोकडे अभ्यासे केले. विष पचवता येतं. बघा जमलं तर उद्यापासून थोडं थोडं घेत जा. <laughs> पहिल्या महिन्यात थोडं थोडं घेत जा, दोन दोन थेंबानी. ते पचू लागलं की दुसऱ्या महिन्यात एक एक टोपण घेत जा. तेही पचलं की तिसऱ्या महिन्यात दोन दोन टोपण घ्या. आणि त्या टोपणाने काही नाही झालं की सहा महिन्याने अर्धी बाटली घ्या. सहा महिन्याने अर्ध्या बाटलीनं काही नाही झालं की वर्षभरानं, नाहीतरी पिणारे काय करतात, घोटापासून सुरुवात करतात आणि बाटलीपर्यंत जातात. विठाला पॉयझनच आहे ते, विषच आहे. पण उलट भाऊ फरक सांगतो. अहो खरं पॉयझन पिलं तर माणूस एकदा मरेल, म्हणजे विष पिलं तर एकदा मरेल. पण हे बाटलीतलं आमची तरुण मंडळी घेतात ना, त्याच्यामुळं रोज मरावं लागेल. विष पिणारा एकटा मरेल, पण दारू पिणारा सगळ्या कुटुंबाला मारील. विष पिणारा एकदाच मरतो, दारू पिणारा रोज मरतो. विष पिणारा एकटा मरतो, दारू पिणारा कुटुंबाला घेऊन मरतो. ज्या म्हाताऱ्या मायबापाचा तो आधार आहे ते मायबाप दररोज मरतात त्याच्यामुळं. ज्या तरुणीचं तो कुंकू आहे ती तरुणी दररोज मरते त्याच्या व्यसनामुळं. आणि ज्या लेकरांचं तो भविष्य आहे ती लेकरं सुद्धा दररोज मरतात त्याच्या व्यसनी प्रवृत्तीमुळं. एक वेळ विष पिणारा बरा, एकदा मेला कार्यक्रम संपल. हे दारू पिऊन रोज लोळणारे स्वतःही मरतात आणि कुटुंबालाही मारतात. विठाला हात जोडून विनंती आहे महाराज, इथं जर कोणी तरुण तसे असतील आजूबाजूला फिरणारे तर विनंती आहे, उद्या बीज आहे, सप्त्याचं पहिलं वर्ष आहे, सप्त्याचा खऱ्या अर्थानं पूर्णविराम होईल आणि सप्ताह साजरा केल्याचं चीज होईल. किमान दहा पोरांना तरी उद्या माळकरी करण्याचा प्रयत्न करा. काळाची गरज आहे महाराज. मला भाऊचं एवढं पटलं, हे राजकारणात असून माणूस सप्ताह करतोय म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला लोकांनी नगरसेवक म्हणून निवडून द्यायला काही अडचण नाही. काळाची सप्ते करणारे लोक ह्याच्यात येणं काळाची गरज आहे. मी आमच्या काम पालकमंत्र्यांना म्हटलं, विधानसभेच्या अगोदर एक सप्ताह करावा लागतंय म्हणलं.
ऐकलं त्यांनी. दरवर्षी तर छोटा करतातच, पण यावर्षी मोठा करू म्हणलं. काळाची गरज आहे महाराज. ह्या सात दिवसाच्या पवित्र वातावरणामध्ये दहा तरुणांचं जरी परिवर्तन आमच्याकडून झालं तरी आम्ही पराक्रम केला म्हणायचं आणि तुकोबारायाची बीज खऱ्या अर्थानं साजरी केली असं म्हणायचं. माझा प्रयत्नाचा मुद्दा होता. हे दोन चार प्रमाण सांगितले मी. प्रयत्न अभ्यासाचे निबळे एकागती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले एकी. अभ्यास असेल तर विमान आकाशात भरक उडवता येतं. अभ्यास असेल तर चंद्रयान चंद्रापर्यंत घेऊन जाता येतं. हिंदुस्थानने नुकताच पराक्रम केलाय. जगाच्या पाठीवर चारच राष्ट्र आहे ज्यांनी चंद्रयान निर्माण केलं आणि चंद्रावर पोहोचवलं. त्या चार राष्ट्रामध्ये आपल्या हिंदुस्थानचा नंबर लागतो, हे आपलं सौभाग्य आहे. त्यात पुन्हा बारकावा ऐका. चार राष्ट्रांना जो पराक्रम, उर्वरित तीन राष्ट्रांना जो पराक्रम करता आला नाही तो हिंदुस्थाननं केलाय. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जिथं जास्त काळ अंधार असतो त्या दक्षिण ध्रुवाच्या बाजूला आपल्या हिंदुस्थाननं चंद्रयान लँड केलंय, जे आतापर्यंत कोणत्याही राष्ट्राला शक्य झालं नव्हतं. पराक्रम आहे हा आणि प्रयत्नानं हे शक्य होतं. बघा, भारत पाकिस्तान एकाच दिवशी भारत स्वतंत्र झाला, पाकिस्तान आपल्यातून वेगळा झाला. पंचाहत्तर वर्षे दोघांना झाले, पण प्रगती बघा. पाकिस्ताननं वेगळं होताना त्यांच्या राष्ट्रध्वजावर चंद्र घेतला आणि पंचाहत्तर वर्षात फक्त चंद्रच मिरवत राहिले. पण हिंदुस्थाननं मात्र पंचाहत्तर वर्षात चंद्रावर नेऊन आपला राष्ट्रध्वज गाडला. वाक्य ऐका, राष्ट्रध्वजावर चंद्र घेण्यासाठी पाकिस्तान लागतो आणि चंद्रापर्यंत राष्ट्रध्वज नेण्यासाठी हिंदुस्थान लागतो. चंद्रावर राष्ट्रध्वज आहे तो पाकिस्तान आणि राष्ट्र राष्ट्रध्वजावर चंद्र आहे तो पाकिस्तान आणि चंद्रावर राष्ट्रध्वज ज्याचा गेलाय तो हिंदुस्थान. विठाल. हा सगळा प्रयत्न झाला. आता प्रारब्ध ऐका. भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिता,
भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे.
वाहिल्या उद्वेग, वाहिल्या उद्वेग, वाहिल्या.
वाढिल्या उद्वेग दुःखाची केवळ, वाढिल्या उद्वेग दुःखाची केवळ.